तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्याला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज ना आपण मस्तपैकी ना फ्लावर वाटाण्याची भाजी करते. ही भाजी मी अगोदर पण अपलोड केलेली आहे, पण एका ताईची मला कमेंट आली होती, त्यांना <laughs> फ्लावरची वाटाण्याची भाजी परत एकदा बघायची आहे, त्यामुळं मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. म्हणजे नवीन रेसिपी आहे फ्लावर वाटाण्याची भाजी. अगदी सिंपल पद्धतीने, सोप्या पद्धतीने ही फ्लावर वाटाण्याची भाजी करून दाखवलेला आहे. खूप कमी वेळामध्ये टिफिनसाठी पुरीसोबत सुद्धा हे खाऊ शकता किंवा डाळ भात वगैरे असेल तर सुकी भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता. तिकडे बघू शकता खूप छान चवदार टेस्टी भाजी बनते, खायला इतकी भारी वाटते ना. याच्यासोबत जर तुम्ही पुऱ्या खाल्ल्या ना, म्हणजे पुऱ्यासोबत जर ही भाजी खाल्ली ना तर खूप छान वाटते. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची कृती, लागणारं साहित्य. तर इकडे मी अर्धी गट्टी फ्लावर स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. लहान मोठे जसेही तुम्हाला याचे तुरे काढायचे तसे तुम्ही काढू शकता. तर हे बघा मी अशा साईजचे काढले, त्याच्यात थोडेसे काठेसुद्धा घेतलेले आहे दांडा, आणि हे थोडेसे वाटाणे आपले शिजवलेले घ्यायचे, अगदी थोडेसे. थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, हे पाहू शकता. त्यानंतर थोडंसं बारीक चिरलेला टमाटा आणि अद्रक लसूणचा कूट किंवा अद्रक लसूणची पेस्ट वापरायची आपण इकडं, बस. याच्या व्यतिरिक्त काहीच असं साहित्य वाटण नाही करायचं आपल्याला. सर्वप्रथम तेलामध्ये हे जे फ्लावर घेतला आपण निवडून, तो थोडंसं मीठ टाकून भाजून घ्यायचा. याच्यामधला थोडा नरम सॉफ्टपणा तयार करायचा. काय होतं, वाटाणे अगोदरच शिजून घेतलेत त्यामुळं ना ह्याला वेळ नको लागायला, अगोदरच ह्याला थोडंसं नरम सॉफ्ट परतून घ्यायचं. थोडंसं अगदी चिमटीभर मीठ टाकायचं, म्हणजे फ्लावरला एक छान चव राहते भाजीमध्ये. वाटाणे पूर्णपणे ऑप्शन आहे, पण फ्लावर वाटाण्याची जर भाजी करायची म्हणलं तर त्याच्यामध्ये थोडासा टचअप तर फ्लावरचा पाहिजे, सॉरी वाटाण्याचा पाहिजे. त्यामुळं मी थोडेसे वाटाणे ना असे गरम पाण्यात उकळून घेतलेले आहेत आणि हा फ्लावर चांगला आता आपला नरम सॉफ्ट झालेला आहे. थोडंसं कढाईमध्ये तेल ठेवायचं आणि त्यानंतर कांदा, टमाटं, अद्रक लसूण टाकून चांगलं परतून घ्यायचं. सिंपल भाजी आहे ही. सकाळच्या घाईमध्ये ना तुम्ही खूप कमी वेळामध्ये भाजी बनवू शकता आणि टिफिनसाठी तर खूप छानच आहे. चपात्यापेक्षा ना ह्या ही भाजी ना पुऱ्यासोबत खूप भारी लागते. तर आज वर्षाचा पहिला दिवस आहे, सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा मनापासून. असेच बघत राहा, असंच आपलं प्रेम असंच वाढत राहो आणि तुमचा अशीच साथ मला मिळत राहो. हे बघा आता मी याच्यामध्ये अद्रक लसूण टाकलेला आहे आणि कांदा टमाट्यामध्ये छानपैकी असं एकजीव करून मग ह्याला असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. म्हणजे कसं अद्रक लसूणचा सगळा फ्लेवर उतरला जातो आणि मग बेसिक मसाले टाकायचे, कारण आपण वाटण वगैरे काही करणार नाही. त्यामुळे ते लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, हळद हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं. मीठ मात्र जरा थोड्या वेळाने टाकायचं. हे थोडं धना पावडर, थोडा गरम मसाला, थोडी हळद आणि थोडा लाल तिखट भाजीच्या क्वांटिटीमध्ये टाका आणि हे सगळं स्लो गॅसवर मसाले परतून घ्यायचे बस.
सुंदर असा मसाला बघा किती छान फ्राय होत आहे. आणि आता आपण या मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचं स्लो गॅसवर, म्हणजे मसाल्याचा सगळा अर्क उतरला जातो भाजीमध्ये. हे बघा छान तेल सुटले का नाही, एकदम मस्त असं मसाल्याला तेल सुटलं की थोडेसे वाटाणे टाकायचे, जास्त पण नाही टाकायचे कारण भाजी थोडीच आहे ना त्यामुळं. आता हे सगळ्या वाटाण्याला एकजीव करून घ्यायचं, मसाल्याची कोटिंग भेटली पाहिजे म्हणजे वाटाण्याला पण छान चव भेटते. आणि हे वाटाणे आपण शिजून घेतलेत, कच्चे नाही आहेत, त्यामुळं फक्त फ्लावर टाकलं की एक दोन मिनिटातच भाजी तयार. किंवा असंही करू शकता, वाटाणे फ्लावरसुद्धा तुम्ही असं सोबत शिजून घेऊ शकता भाजी बनवायच्या आधी. आता हे आपलं थोडंसं परतून घेतलेलं फ्लावर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मग आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, एकजीव करून घ्यायचं. हलक्या हाताने वाटाण्याचा पूर्ण मसाल्याचा सगळा कोटिंग ह्या फ्लावरला लागली पाहिजे. एकदम स्लो प्रोसेस करायची ही, एकदम हलक्या हाताने याला मिक्स करा. खूप छान चवदार भाजी बनते ही. असं मिक्स करून झालं की थोडंसं पाणी टाकायचं, कारण की थोडासा नॉर्मल याच्यामध्ये कच्चापणा आहे फ्लॉवरमध्ये, तो सगळा निघून जाईल. थोडंसं पाणी टाकायचं बस, बाकी भाजी ही पूर्णपणे वाफेवर शिजून जाते. बरेच लोक फ्लावर बटाटा पण करतात, बटाटे पण तुम्ही ॲड करू शकता. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि द्यायचे त्याला दोन मिनटं. एक थोडा थोड्या वेळाला जरा चेक करायचं. बघा उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, झाकण ठेवायचं. आणि मी इथं ग्लॅ गॅस खूप स्लो केला ना त्यामुळं जरा हळूहळू होते. हे बघा आता मस्त छान अशी खमंग उकळी फुटलेली आहे. ह्याला आपण मिक्स करून घेऊया. कसं हे असं एकजीव करत राहिलं ना, म्हणजे थोडा वेळ झालं की असं एकजीव करायचं, सगळ्या साईडून व्यवस्थित फ्लावर जो आहे तो शिजला जातो. आता परत एकदा झाकण ठेवायचं. बस हा रसा थोडासा आपल्याला आटून द्यायचा, म्हणजे कमी होऊन द्यायचा. हे बघा आता कमी होत चाललेला आहे. आणि एकदमच ड्राय पाहिजे असेल तर पूर्ण रसा सुकेपर्यंत स्लो गॅसवर ठेवा, किंवा थोडासा ओलसरपणा हवा आहे तुम्हाला भातासोबत वगैरे खायला तर मग राहू द्यायचा थोडासा रस्सा. बस मला वाटतं एवढा पुरेसा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता परत एकदा मिक्स करते आणि झाकण ठेवते, म्हणजे ह्या कोथिंबीरचा पण फ्लेवर उतरला पाहिजे. हे फ्लावर थोडा कच्चा आहे अजून, त्यामुळं एक मिनटं अजून मी वाफेवर ठेवते आणि बघूया मग आपण. तर आता एक मिनटं झालेला आहे आणि आपली ही भाजी फ्लावर वाटाण्याची तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट. गॅस पण बंद केला आहे, वरून गॅस सॉरी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं.
आणि ही आपली सुंदर फ्लावर वाटाण्याची भाजी झाली आहे तयार खाण्यासाठी. चांगला फ्लावर हा शिजलेला आहे, अगदी गाळ नाही करायचा, नेहमीच सांगते, थोडासा भाज्यातला फळभाज्यातला क्रंचीपणा हा राहिला पाहिजे. जीवनसत्व त्याचं असतं ना ते त्याच्यामध्येच असतं, त्यामुळे अगदी गाळ नाही करायचं. बघा ही भाजी आपली किती छान दिसते का नाही, एकदम भारी वाटायला लागली बघा. हॉटेलमध्ये भेटते बघा फ्लावर वाटाणा, अगदी तसं वाटते. बस गॅस बंद केलाय आणि पाहू शकता आपली ही फ्लावर वाटाण्याची सिंपल भाजी. ही अशी झमझमीत चणचणीत चवदार अशी फ्लावर वाटाणा नक्की करून बघा. कमी वेळ असन, भाजीला काही सुचत नसेल, फक्त थोड्याशा फ्लावर आणि थोड्याशा वाटाण्यापासून ही भाजी बनवू शकता. वाटाणे आता सगळीकडे स्वस्त भेटायला लागलेले आहेत, स्टोअर करून ठेवू शकता आणि अशा भाज्या बनवू शकता. तर ही गरमागरम भाजी मी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान चमचमीत झणझणीत अशी झालेली आहे. काढायच्या दोन चार गरमागरम पुऱ्या त्यासोबत ही खाऊन बघा, इतकी भारी वाटते. मी तर आज पुऱ्यासोबतच खाणार आहे, तुम्ही पण या सगळे खायला. आणि हो, कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि ज्या ताईंना बघायची होती त्यांनी तर बघून घ्या आणि नक्की करा. आणि असं तुम्हाला कुठली रेसिपी बघायची असेल तर मला नक्की सांगा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेन. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.